तर शशांकला दवाखान्यामध्ये नेलं होतं आज आणि डॉक्टरनी सांगितले की त्याला गुळ शेंगदाण्याचे लाडू खाऊ घाला. आणि घरी मी कधी पण करते, कारण शेंगदाणे नेहमीच आपल्या घरामध्ये असतात. तर मला काम गिम आवरलं, उल्हास आला तर मी कधी पण शेंगदाणे गुळाचे लाडू हे नेहमी माझ्या घरात असतातच, पण लेकरं खात नाही. आणि आता काल शशांकला डॉक्टरकडे नेलं होतं, थोडंसं त्याला इन्फेक्शन, ॲलर्जी, शिंका ते असतात ना, तर ते ॲलर्जी होती. तर डॉक्टर म्हणले त्याला थोडंसं वजन पण वाढवावं लागतं त्याचं, तर त्यासाठी त्याला गुळ शेंगदाण्याचे लाडू खाऊ घाला. तर आज तो मला मनाने म्हणला की डॉक्टरनी मम्मी मला की डॉक्टरनी गुळ शेंगदाण्याचे लाडू सांगितले तर ते कर. आणि सांगायचं म्हणजे त्यांनी आज सकाळी शेंगदाणे, मी रात्री शेंगदाणे भिजत घातले होते आणि शेंगदाणे आणि गूळ त्यांनी खाल्ला. तर चला इथे मी एक किलो अंदाजे बनवणार आहे. तरी शेंगदाणे घेतले, छान निवडून घेतले आणि याला भाजून घेतले, छान असे भाजून घेतले की आपले लाडू पण छान होतात. तर खरपूस असे भाजून घ्यायचे. तर अंदाजे मी ते एक किलो शेंगदाणे घेतले आणि इथे मोठी एक वाटी भरून इथे गूळ घेतला. तर शेंगदाणे छान निवडून साल सगळे काढून घेतले. आता हे गूळ घेतला आणि गूळ किसून घेतला. आता हे गूळ याच्यामध्ये आपण बारीक बारीक करून टाकू, कारण हे गूळ मी फक्त किसून घेतला. आणि जर असं पण थोडंसं अवघड होत असेल ना तर ते सांगतेच काय करायचं. आता हे सगळं गूळ जे आहे ते मी थोडं फोडून फोडून घेते आणि सगळे शेंगदाणे शेंगदाण्याचे कूटमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि असा पण आपल्याला हे होणार नाही ना, तर त्याच्यामध्ये काय करते आता मी तुम्हाला सांगते. ते मी थोडंसं खसखस भाजून घेतली. खसखस भाजलं ना की शेंग लाडूची चव अजून जास्त वाढते आणि खसखस हिवाळ्यामध्ये खायला पण पाहिजे, छान असतं. तर आता हे सगळं गूळ जे आहे ते शेंगदाण्याच्या कूटमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. तर असे लाडू बांधल्या व्यवस्थित जात नाहीत ना, तर मग काय करायचं, हे आपण सगळं मिक्स केलं ना गूळ आणि शेंगदाणे, तर याला मी थोडं थोडं करून मिक्सरमध्ये काढून घेते. तर हे पहा आता मी थोडं आता हे थोडं थोडं टाकून सगळं जे आहे गूळ शेंगदाण्याचं जे आपण केलेलं पावडर ते सगळं आता मिक्सरमध्ये काढून घेते. आणि हे पहा आता मस्त असं झालं आहे. हे पहा सगळं किती छान झालं, असं इझिली आता लाडू आपले वळल्या जातात. तर हेच आहे. तर अगोदर ना जर वळत नसतील ना तर मिक्सरमधून तुम्ही काढून घ्या, इझिली असं मळतात लाडू. तर इथे मी खसखस होतं ते भाजून घेतलेली होती, तर ते आता आपण या मिक्सरमध्ये टाकूया, मिक्स मिश्रणमध्ये टाकूया गूळ शेंगदाण्याच्या. आणि आता चला, तर आता यश शशांक पण शाळेमधून आले आणि आता आपण सगळे मिळून आता मी आम्ही लाडू करतो. तर हातपाय वगैरे धुतले, नाश्ता वगैरे दिला त्यांना. तर आता आम्ही बांधतोय लाडू. तर त्याला खूपच एक्साइटमेंट झाली, कधी कधी लाडू बनतात, कारण घरी बनवतो, घरी खायला देतो, मारू मारू खाऊ घालतो तरी पण खात नाही. आणि डॉक्टरनी फक्त सांगितले की गुळ शेंगदाण्याचे लाडू खा जा, तर बघा किती असं आवडीने सांगितले की मम्मी लवकर बनव आणि मी खातो. तर त्यामुळे त्याला खूप एक्साइटमेंट झाली आणि आम्ही सगळे इथे लाडू बनवतोय. तर चला अशा पद्धतीनेच आम्ही आता सगळे लाडू बनवून घेतोय. हे पहा अशा पद्धतीने. आणि हिवाळा सध्या चालू आहे, लेकरांमध्ये कसं कॅल्शियम हे वाढवण्यासाठी गुळ शेंगदाण्याचे लाडू खायलाच पाहिजे. लहान मोठ्यांना सगळ्यांनाच हे लाडू चालतात, असंच नाही लहानांनी खावं. तर चला आता आपण लाडू करूया शेंगदाण्याची. ते थोडीशी कॉमेडी करते, कारण त्याला कॉमेडी करायची सवय आहे, तर ते थोडंसं आम्हाला हसवत होता. तर चला, हे आमचे सगळे लाडू बनवून झालेले आहे. बाय मागे बघू शकता कपडे वगैरे मशीनमध्ये टाकले आणि कपडे आणि कपडे व्हायला बघा एकच मिनटं बाकी होता आणि आता गेली लाईट. तर असं नेहमीच होतं. तर त्याच्यामुळे काय करते मी सकाळी सकाळीच कपडे टाकते. तर चला चला लाडू बनवून आपले तयार आहेत गुळ शेंगदाण्याचे. आता मी रोज शशांकला एक लाडू देणार आणि त्याचं वजन वाढवणार. तुमच्या पण मुलांचं वजन वाढत नसेल तर तुम्ही पण नक्कीच खाऊ घाला.